नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगणगणात बोते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील मोक्षदा एकादशी मोक्षप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ही एकादशी माणसाला ऐहिक आसक्तीच्या बंधनातून मुक्त करून पितरांना मोक्ष प्रदान करणारी मानली जाते. या व्रताच्या महिमेमुळे मनुष्य जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो. मृत्यूनंतर त्याला वैकुंठधामामध्ये स्थान मिळते. यावर्षी मोक्षदा एकादशी बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आहे. गीता जयंती देखील याच दिवशी साजरी केली जाते. जाणून घेऊया मोक्षदा एकादशीची कथा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुराणानुसार श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले होते की मोक्षदा एकादशीला भगवान विष्णूची श्री दामोदराच्या रूपात पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार चंपा शहरावर राजा वैखानाचे राज्य होते. राजा आपल्या प्रजेची आपल्या मुलांप्रमाणे काळजी घेत असे. राजाच्या प्रजेला दिलेल्या न्यायव्यवस्थेमुळे नगरातील लोक खूप आनंदी होते. एका रात्री राजाने स्वप्नात पाहिले की त्याचे पूर्वज नरकात यातना भोगत आहेत. आपल्या पूर्वजांची अवस्था जाणून त्याला खूप वाईट वाटले. सकाळ होताच त्यांनी राजपुरोहिताला बोलावून आपल्या पूर्वजांना मोक्षप्राप्तीसाठी उपाय शोधून काढला. राजाची आंतरिक व्यथा ऐकून ब्राह्मण म्हणाले की ही समस्या फक्त पर्वत ऋषीच सोडवू शकतात. यानंतर राजा वैखानास पर्वत ऋषीच्या आश्रमात पोहोचला आणि नरकयातना भोगत असलेल्या आपल्या पूर्वजांच्या उद्धाराचा मार्ग जाणून घेण्याची विनंती केली. पर्वत मुनींनी सांगितले की त्यांच्या पूर्वजांची ही दुर्दशा त्यांच्या मागील जन्मी केलेल्या पापांमुळे झाली आहे. त्याने मागील जन्मात आपल्या पत्नीशी भेदभाव केला होता. आपल्या थोरल्या राणीच्या सल्ल्यानुसार राजाच्या वडिलांनी आपल्या दुसऱ्या पत्नीला ऋतुदान मागितल्यावर तिला दिले नाही. त्या पापी कृत्यामुळे तुझा बाप नरकात गेला आहे. राजाने पर्वत ऋषींना माझ्या वडिलांच्या उद्धारासाठी काही उपाय सांगण्यास सांगितले. तेव्हा ऋषी म्हणाले, मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील मोक्षदा एकादशीला श्री हरिविष्णूचे अनुष्ठान व्रत करा आणि दान करा. या व्रताच्या प्रभावाने पितरांची नरकातून मुक्ती होते. मोक्षदा एकादशीला राजाने ऋषींच्या सल्ल्यानुसार सर्व विधी पाळले. परिणामी त्यांच्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त झाला आणि जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्तता झाली. तेव्हापासून हे व्रत मोक्ष देणारे चिंतामणीसारखे आहे. भगवान विष्णूच्या पूजेची वेळ असेल बावीस डिसेंबर सकाळी आठ वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते अकरा वाजून दोन मिनिटांपर्यंत आणि व्रत पारणाची वेळ असेल तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी एक वाजून बावीस मिनिटांपासून ते तीन वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली मोक्षदा एकादशीची कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.